लालबागच्या राजाच्या मंडपात अभिनेत्रीला धक्काबुक्की, महिला बाउन्सरची पुन्हा मुजोरी. नक्की प्रकरण घडलं काय आणि कशी घडली ही घटना जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मुंबईतील प्रसिद्ध लालबागचा राजा गणपती हा लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. गणेशोत्सवाच्या 10 दिवसात देशभरातून लाखो भाविक गणेश मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी लालबागला येतात. काही वेळा भाविकांमध्ये धक्काबुक्की होत असल्याचे प्रकार घडतात. तर अशीच एक घटना व्हायरल झाली, अशीच एक व्हिडिओ व्हायरल झाली. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मुंबईसह देशभरात गणेश उत्सवाचा उत्साह पाहायला मिळतो. मुंबईतील प्रसिद्ध लालबागचा राजाच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक येत असतात. राजकीय आणि बॉलिवूडसह विविध क्षेत्रातील अनेक सेलिब्रिटी या 10 दिवसात लालबागच्या राजाचं दर्शन घेतात. पण राजाच्या मंडपात भाविकांना अनेक वेळा कार्यकर्त्यांकडून किंवा सुरक्षेसाठी असलेल्या बाउन्सरकडून धक्काबुक्की होत असल्याचा प्रकार पाहायला मिळतात. नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात लालबागच्या राजाच्या एका पायाजवळ सामान्यांना मानेला धरून धक्का मारून बाजूला केलं जात असल्याचं दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूला पायाजवळ काहींना आरामात फोटो सेल्फी क्लिक करायला वेळ दिला जात असल्याचं दिसत आहे. धक्काबुक्कीचा हा व्हिडिओ व्हायरल होत असतानाच लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेल्या TV अभिनेत्रीला तिथल्याच बाउन्सरच्या मुजोरीपणाला सामोरे जावं लागलं. या अभिनेत्रीने व्हिडिओ शेअर करत घडलेल्या सर्व प्रकाराची माहिती दिली. TV अभिनेत्री सिमरन बुद्रुक हिला लालबागच्या राजा मंडपात महिला बाउन्सरने धक्काबुक्की केली. एका बाउन्सरने तर तिच्या आईला सुद्धा धक्काबुक्की करत तिच्या हातातला फोन हिसकावून घेतला. सिमरनने याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला. TV Malaika Pandya स्टोरीची अभिनेत्री सिमरन बुधरूप गुरुवारी प्रसिद्ध लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आली होती. सिमरनबरोबर तिची आई देखील होती. यावेळी मंडपात असलेल्या महिला बाउन्सरने सिमरनबरोबर शाब्दिक वाद घातला, तिला धक्काबुक्की केली. सिमरनने सोशल मीडियावर पोस्ट लिहून आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. सिमरन आणि तिची आई दर्शनासाठी रांगेत उभे होते. यावेळी तिची आई आपल्या मोबाईलने राजाचं व्हिडिओ शूट करत होती, पण त्यावेळी एका महिला बाउन्सरने तिच्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला. मोबाईल परत मागितला असता सिमरन आणि तिच्या आईला धक्के मारून मंडपाच्या बाहेर काढण्यात आलं. हा सर्व प्रकार सिमरनने आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला होता. त्यानंतर तिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केला. तर नक्की सिमरनने या पोस्टमध्ये काय म्हटलंय? सिमरनने आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की मी आज आईसोबत लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गेली होती, पण तिथल्या कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तणुकीमुळे आम्हाला खूपच खराब अनुभवाला सामोरे जावं लागलं. समितीतल्या एका कर्मचाऱ्याने माझ्याच आईच्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला. मोबाईल फोन परत मागितला असता त्याने आपल्या आईला धक्काबुक्की केली. आईला वाचवण्यासाठी मी पुढे गेले असता माझ्यावरही त्यांनी गैरवर्तणूक केली. त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझा फोन हिसकावण्याचा प्रयत्न करण्यात आला. जेव्हा त्यांना कळलं की मी अभिनेत्री आहे तेव्हा ते मागे झाले. सिमरनने आपल्या पोस्टमध्ये पुढे म्हटलंय, लोक बाप्पाच्या आशीर्वादासाठी येतात, पण त्यांच्याबरोबर गैरवर्तन केलं जात आहे. इथे गर्दी खूप असते आणि इतक्या लोकांना सांभाळणे ही एक आव्हान आहे, पण भाविकांना कोणतंही नुकसान न पोहोचवता व्यवस्था राखणं ही इथल्या कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे. तर सिमरन बुद्रुकने हा व्हिडिओ आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर केला आहे.
तर या संपूर्ण प्रकरणावरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जर सामान्य नागरिकांना जर धक्काबुक्की करून बाहेर काढलं जात असेल आणि जर अशा एखाद्या अभिनेत्रीबरोबर जर घडलं तर त्यावरती तुमचं काय स्पेशल मत ते सुद्धा कमेंट करा.